आपल्याला मूवीचं सुद्धा एंडिंग सॅड आवडत नाही ना? मग अहो, दिवसभर आपण सॅड राहिलो, डिप्रेस राहिलो, अँझायटीमध्ये राहिलो, ते आपल्या शरीराला आवडेल का? नाही आवडत. आणि मग शरीर आपल्या स्ट्रेसमध्ये जातं आणि आपल्याला अनेक मेटाबॉलिक डिसऑर्डर्स किंवा lifestyle डिसिजेस होतात. मग काय केलं पाहिजे? तर 3 टेक्निक्स फॉलो केल्या पाहिजेत. त्या कुठल्या? तर सर्वप्रथम म्हणजे डीप ब्रिदिंग आणि मेडिटेशन. हे डीप ब्रिदिंग आणि मेडिटेशन तुम्ही सातत्याने सकाळी उठल्यावर, रात्री झोपताना फॉलो करा. त्याचबरोबरीने कुठलंही ॲक्टिव्हिटी ज्यांनी तुम्हाला स्ट्रेस फ्री फील होतं, मग ते पेंटिंग असेल किंवा पुस्तक वाचणं असेल किंवा लाईट म्युझिक ऐकणं असेल. त्याचबरोबरीने नाईट रुटीन एक ठेवा, म्हणजे वेळेवर एक ठराविक वेळेवर झोपणे आणि शांत झोपेमुळे शरीर रिकवर होतं आणि स्ट्रेस फ्री होतं. त्यामुळे आजपासून ह्या 3 टेक्निक्स नक्की फॉलो करा आणि इथून पुढे I am wishing you a happy stress free life. Thank you.